इशू, काय करते आज तू शेतात सकाळी सकाळी?
आजी दे माझ्या हातात.
काय तिकडे आजी भाजी खुडतीन, तू इकडे काय करतीये? आजीची भाजी घेती का? तुला नाही येत का?
नाही.
हा, भामट करून दाखव बरं, मला येतं, तुला माहिती आहे.
नाही येत.
हे बघ, अशी घ्यायची इथून, घ्यावर.
नाही घेते.
अं?
नाही घेत.
अरे ते काय अशी खुडायची असते, किती सोपी असते ती. असे वरचे वरचे शेंडे घ्यायचे त्याचे.
वरचे वरचे छंदा.
हम्म. आणि हरभऱ्याची भाजी कोणाला आवडतीये?
मला.
तुला आवडतीये?
आजी दे मला.
कोण बनवणार आहे ग?
आजी.
आजी देणार, पण ती बनवणार कोण आहे?
मी.
तुला खुडता येत नाही आणि भाजी बनवता येते का?
हं?
हा, भाजी खुडता येत नाही, बनवता येते?
हं? हं.
अगाव. हा, येतंय का आता? येतंय का? जमतंय का?
हं.
<laughs> आणि इकडे काय आहे ग तुमच्या शेतात? काय काय तू दाखवलंच नाही आम्हाला.
हे. हे बघ हे.
इकडे इकडे मागेच कसलं झाड आहे ते? इकडे बघ, तुझ्या मागे इकडे ते कसलं झाड आहे?
लिंबूचं.
लिंबूचे आहे का? आणि पपईचं झाड कुठे आहे ग?
तो ते दे.
तिकडे एक पपईचं झाड. अच्छा, आणि शेवग्याचं?
शेगोचे.
हा, तिकडे आहेत का?
ते बघ तिकडं.
येतात का तुला ओळखतात?
हं.
सगळे झाडं येतात ओळखता?
हं.
अरे वा, इशू हुशार झाली. आंब्याचं झाड आहे का तुमच्या शेतात?
हा.
आहे का?
हा.
आंबे येतात का त्याला?
हा.
येतात. मग कशी खाते इशू?
हा. आई, तिकडून मोठं झाड आले.
हा हा, किती किती मोठे झालं ना आंब्याचे झाड.
कुठे? हा.
आणि आंबा कसा खाती ग तू? अशा का? आवडतो का तुला?
हा.
तुला सगळ्यात जास्त कोणतं फ्रूट?
आई, माझा हात खराब झाले.
अच्छा, खराब झाले का? जाऊ दे, उद्या आपण घरी गेलो धुवून काढू. हा, तुला कोणतं फ्रूट आवडतं सांग बरं मला.
मला फ्रूट डबलिंग घेतलं.
हम्म. स्ट्रॉबेरी गिफ्ट आवडतं का? ते नाही आहे ना पण आपल्याकडे इथे.
नाही, मला खायचे.
हा, बरं, आणू आपण बाहेरून. हा,
हे काय आहे?
भाजीच आहे. तू बघ केवढं मोठं तोडून घेतलं. एवढा मोठं नसतं तोडायचं. तू डायरेक्ट उपटूनच घेते का? <laughs> अगे फक्त शेंडे शेंडे घ्यायची, उपटून नाही घ्यायची ती भाजी.
आई, ती भाजी टोंक होत ना, मग दादाला आम्ही हलवून टाकी.
भाजी खाल्ल्यावर स्ट्रॉंग होतं का?
हा.
मग तू हरून टाकशील का?
हा.
बरं, हरून टाका त्याला भाजी खाऊन.
हम्म. हम्म.
हम्म, चल मग आता म्हण, व्हिडिओ आवडला तर काय करा? नीट इकडे वरती बघून सांग.
Like subscribe, bye.
Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय कर.
बाय.